जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला. कर्जमाफीच्या मागणीसाठी शिवसैनिकांनी झाडावरती चढून अनोखं हनुमान आंदोलन केलंय. जालन्याच्या बदनापूर तहसील कार्यालयाच्या समोर झाडावरती चढून हे हनुमान आंदोलन करण्यात आलं. शासनानं लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घ्यावे आणि सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. कर्जमाफीच्या मागणीसाठी शिवसैनिकांनी झाडावरती चढून अनोखं हनुमान आंदोलन केलं आहे. जालन्याच्या बदनापूर तहसील कार्यालयाच्या समोर झाडावरती चढून हे हनुमान आंदोलन करण्यात आलंय. शासनानं लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात निर्णय घ्यावा आणि सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे. यावेळी राज्य सरकार विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
येथील तहसील कार्यालय या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे कर्जमाफीसाठी हनुमान आंदोलन करत आहे. जय भवानी. व जसे फडणवीस सरकारने निवडून येण्यापूर्वी जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांची सरसकट कर्जमाफी करू, हे सर्व ते मुद्दे त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली. अशा फसवणूक सरकारला जागे करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. आज जर कोणी वर येण्याचा प्रयत्न केला, आमचं आंदोलन जर थांबवण्याचा प्रयत्न केला तर हे जे झाडावर जे गळफास लावलेला दोरे आहे या आम्ही गळ्याला लावून खाली उड्या मारून देऊ. त्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय लवकर मार्गी लावा, नसता आम्ही खाली उतरणार नाही. जय भवानी.
फडणवीस यांनी निवडणुकीच्या अगोदर जाहीरनामा केला दिला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारची घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षात मात्र कोणत्याच प्रकारे घोषणेची अंमलबजावणी झालेली नाही. या अगोदर आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांना निवेदन दिलं होतं, परंतु त्यांच्यावर सुद्धा कोणत्याही प्रकारचा विचार शासनाकडून करण्यात आलेला नाही आणि म्हणून या ठिकाणी माझा शेतकरी आज कर्जाच्या बोजाखाली दबलेला आहे आणि हे कर्जाचं ओझं या ठिकाणी उतरवण्यासाठी या शासनाला आम्ही या ठिकाणी या आंदोलनाच्या मार्फत सांगू इच्छितो की आम्ही आंदोलन आज शांततेत करत आहोत. आमच्या हनुमान आंदोलनामार्फत आम्ही आज या झाडावर चढून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे कोरा करावा अशी या ठिकाणी तुम्हाला आम्ही कळकळीची विनंती करतो. आणि हे आंदोलन आज आमचं शांततेत चालू आहे, परंतु जर आम्हाला या ठिकाणी प्रशासनाने दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्हाला उतरवण्यासाठी जर कोणी वर येण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी आम्ही गळफास लटकून ठेवलेला आहे. जर आम्हाला या ठिकाणी कोणी उतरवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी गळफास घेऊ आणि आमच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं आणि शेतकऱ्यांचं शेतकऱ्यासाठी आम्ही आमच्या प्राणाची आहुती देण्यासाठी तयार आहोत असं या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.